अगोदर मी भल्या भल्या आंब्यांवर चढायचो, पण आता जमत नाही का. थोडा थोडा आंबट आहे, थोडा थोडा गोड आहे. अशा गोष्टी बघितल्या ना की तोंडाला पाणी सुटतं. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाहेर बघताय कडाक्याचं ऊन पडलंय, 3:30 वाजले संध्याकाळचे. रात्री पाऊस पडत होता, असं वाटलं होतं पावसाळा चालू झाला आणि सकाळी एकदम क्लायमेट चेंज. तर ऊन थोडं येतं आणि लगेचच परत सावली येते. ढग बरेचसे आहेत आकाशात. हा बघा खतरनाक असा नजारा. आकाशात खूप सारे ढग जमा झालेत, पण हे सगळे पावसाचे ढग नाहीत, पांढरे ढग आहेत. मध्ये मध्ये त्याच्यामधून पावसाचे ढग आहेत. तर आपण बाहेर पडलो आणि थोडीशी सावली आली होती, मागे ऊन आलं राव परत लगेचच. आणि आमची चिंच एक नंबर पालवली आहे, पालवी आली आहे सगळी आणि ना फुलते आहे. तशी चिंचेला फुलं येत आहेत, पण ही फुलं आहेत ना टिकत नाहीत, ही सगळी घळून जाणार. आणि नेक्स्ट बहर येतो ना फुलांचा, त्याच्यातून मग चिंच होतात. परत सावली आली आणि असं वाटतं का माहिती आहे तुम्हाला, सावली आली की लगेचच पाऊस पडेल, पण असं होत नाही. सकाळपासून सीन असाच आहे. तर आता 2-4 दिवसात ना पाऊस चालू होईल असं वाटतं एकंदरीत वातावरणावरून. दिप्या होत ना, आणि दिप्या आहे मागे, माया आहे. तर कसं आहे मित्रांनो माहिती आहे, जून चालू झाला आहे, 9 तारीख आहे जूनची. तर आपले हापूस आंबे वगैरे संपलेच. लास्ट आंबा होता ना तो मी काल खाल्ला हापूस, तर आता पुढल्या वर्षी. तर आता रायवळ आंबे पण संपलेत, कुठे ना कुठे रायवळ आंबे आहेत. तर आता काय आंबे आपल्याला पुढल्या वर्षीशिवाय भेटणार नाही. सो ना आम्ही आंबे काढायला चाललोय रायवळ खारात घालायला, म्हणजे उकडून ना आंबे खारात घालतात, ते तुम्हाला दाखवतो. गेल्या वर्षी पण आपण घातले होते, पण गेल्या वर्षी आई होती आणि यावर्षी आईने सांगितलंय थोडेसे तरी घालून ठेवू खारामध्ये आंबे. तर आपण आंबे आणायला चाललोय रायवळ, थोडेफार भेटतील ते घेऊन येऊया, कारण आता ना आंबे शिल्लक राहिले नाहीत जास्त, जेवढे होते ना तेवढे वांदरांनी खाऊन टाकलेत. तर बघूया भेटतात काय. आज उद्या आज उद्या करताना ना पाऊस चालू होईल आणि नंतर मग आपल्याला आंबे काढता येणार नाही. सो इकडे घळ पण आणलाय मायाच्या हातात, आणि दिप्याचा घळ आहे तो खूप लांब आहे आणि वजन पण तेवढाच आहे, त्याच्यामुळे थोडी कसरत असणार आहे आंबे काढायची, म्हणजे चढायला लागेल आंब्यावरती.
हा, आणि मस्तपैकी गार वार आला. सूर्य ढगाच्या आड गेला ना की असं वाटतं पाऊस पडेल. हवा पण तेवढीच गार सुटली आहे, म्हणजे संध्याकाळी कदाचित पाऊस पडेल रात्री. काल रात्री पडला बराचसा. आम्ही कुर्लेक पण गेलो होतो, काय दिप्या?
मग एवढे एवढे आणला.
तर दिप्याने आम्ही ना रात्री कुर्लेला गेलो होतो, पण आम्ही व्हिडिओ नाही बनवला. किती आणलो तरी दिप्या? 15-20 पण 20 होते ना, तर 15-20 कुर्ल्या पकडल्या होत्या चांगल्या मस्तपैकी.
मग 20 एक असतील.
भावेश होता, मी, दिप्या. ही बघा इकडे आपली चिखलाची कोंड. तर इकडे ना रानडुक्कर लोळतात, म्हणजे चिखल करतात, त्याच्यामुळे चिखलाची कोंड. पाणी बघाल व्हाळाला यावर्षी आटलंच नाही, म्हणजे कमीच झालं नाही जास्त, थोडं थोडंसं वाढलं पण पाणी पावसाने, पण जास्त पाऊस पडला नाही. आणि ही विहीर आहे इथे छोटीशी, म्हणजे व्हाळाची लेवल आहे ना, सो लगेच पाणी लागलं इथे. इकडे आपण ना रात्री खेकडे पकडायला आलो होतो तेव्हा बघितलं इथे आंबे आहेत ते. पाय भिजणार आहे रे,
नाही भिजवायचं नाही, पागल आहे भेंडी.
काय पाय आता काय भिजवायलाच लागते पाय, कारण आपल्याला ना आंब्यावरती चढायला लागेल.
नाही नाही. अरे थांब, पाय भिजवशी येडे.
म्हणजे तू पाय भिजवत नाही आहे, उडी मारशील. इकडे मस्त वाटतं आलं की, एकदम गारगार आहे. इकडे गंप्याची आपल्या बाग आहे, हा गंप्याची स्पेशल. <laughs> पोपळीन वगैरे आहेत, पोपळीन, नारळ अशी बाग आहे, कोकम आहेत. तर ह्याच्यावरती ना बरेचसे आंबे आहेत, तशी चढायला पण मेहनत जास्त लागेल आंब्यावरती, तरी काय चढायला तर लागेलच. थोडेसे आंबे काढतो. दिप्या कॅच जिंकशील इथून ना? हां, अरे दिप्या आहे तर आपल्याला काही टेन्शन नाही, दिप्या व्हाळात राहील आणि कॅच जिंकेल सर्व आंब्यांची. ही आपण येताना पिशवी घेऊन आलो. तुम्ही आता वरती चढतो आंब्यावरती. काय म्हणतोस मग पिकवा गोडा आहे का बघा ती, मग खारत घालूच होतो जो अडियत घालून ठेवू.
नाही मस्त.
खरोखर गोडा आहे साधारण, भिजवू नको.
साधारण तुरट तुरटा तुरटा,
हां हां, माया उंच माणूस आहे तसा.
पण मोठी कोळ आहे रे त्याचा.
मग दाखव बघूया, ताजो आहे. अरे एक नंबर ताजा मित्रांनो आंबा आहे हा बघा. आणि टेस्ट बघूया याची कशी आहे. थोडा थोडा आंबट आहे, थोडा थोडा गोड आहे, म्हणजे रिमिक्स व्हर्जिन आहे, रिमिक्स व्हर्जिन काय.
अच्छा
खारात घालायला एक नंबर आंबा आहे. चढतो पटापट वरती, कारण पावसाचा भरोसा नाही मित्रांनो, पाऊस केव्हा पण पडू शकतो. आणि आपण काही आणलं नाही, छत्री नाही आणली, काय पिशवी नाही आणली मोबाईलला.
मग तिकड नाही दादा.
पण चढणं थोडंसं कठीण काम आहे, तरी चढूया. आंबे जाम आहेत त्याच्यावरती, सो काय टेन्शन नाही. जवळ गेलो नाही ते तरी आंबे भेटतील. आणि आपण घळ आणलाय.
वाईट ना चढो,
हो.
ह्याच्यावरनं चढतोय. हा झाड आहे छोटासा, पडतंय की काय नाही, चांगलं आहे झाड ते चढायला. नाही तो घळ ते वरती डन, इथून येते ना सगळं घळ पोचेल रस्ता. हा फायनली मित्रांनो वरती आलोय, आता आंबे काढूया. ह्याच्यातच पिक्का असेल एक दोन. हा कच्चा आहे, मस्त आहे. काय काय किती
हम्म.
अरे खतरनाक, आपण कच्चा आहे. अरे एक नंबर
हो.
भाऊ, हाय हाय. मित्रांनो ना जाम वरती आलोय, अक्षरशः किती फुटावर असत दीप्या, किती फुटावर तो सांग जरा. मित्रांनो मी इथे आहे आणि माया बघा कुठे आहे, तो बघा कुठे खाली दाखव. आणि ना जाम उंच कॅच असणार आहे मया. लास्ट बॉल आहे, एक रन हवा आहे आणि ही तुझ्याकडे आलेली कॅच. आणि जाम हलोक लागला, वारा येता, बघ काय होत आहे मित्रांनो, हवा एवढी आहे ना अक्षरशः फाटा इकडे तिकडे होतोय वाऱ्याने. आणि ही कॅच मयाकडे, लास्ट बॉल एक रन. मया जिको खावा बघ आपल्या. अरे <laughs> अशा रीतीने आपण मयाने कॅच जिंकली, आपण सामना जिंकलेला आहोत.
शाबाश.
आता मस्तपैकी आंबे काढूया. कॅमेरामॅन आमचा खूपच सहकार्य करतोय, खूप मेहनत घेतोय व्हिडिओसाठी, शूटिंग करतोय अक्षरशः आंब्यावर चढून. आणि मयाने सोडलेला कॅच तर चालेल, तो आंबा चांगला आहे.
तो घे, हाताला लागलो ना तो.
आणि हा दुसरा तर जाम उंच आहे, म्हणजे खूप अंतर आहे, त्याच्यामुळे कॅच सुटते मायाच्या हातून. अरे वा वा वा, एक नंबर अशी कॅच जिंकली आहे. थांब झो खाली उतारतोय, वाव नाही भीती वाटूक लागली आहे,
तू पाय काही दिले डावो बघ.
माहिती आहे. तसं घाबरत नसतो मी, थोडं थोडंसं भीतय बस. अगोदर मी भल्या भल्या आंब्यांवर चढायचो, पण आता जमत नाही का. पाय ठोक जागा नाही खाली.
इथून मी वरती कसं आलोय
या साईडने पाय दिलं असती इथे.
मित्रांनो ना, काय कळत नाही खाली वरी कसं आलोय तू. असो सीन होता, म्हणजे वरती चढायला ना झाडावर पटापट चढायला होतं, जेव्हा उतरायची वेळ येते ना तेव्हा अक्षरशः शिडी पण आणायला लागेल.
मी पाय काढू माझा? थांब थांब, तू माझ्या पायावर पण पाय देशील, तुझं भरावसो ना या.
नाही पोटांगे नाही, पोटांगे फिरत येते. कसो कसो
इधर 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 पैर रखो.
इलय इलय.
इलय इलय एक
अशा रीतीने मित्रांनो ना वरसून खाली लय, वरसून
पण अर्धे वर अजून खाली.
अर्धेवर अजून लय खाली जाऊचं आपल्या. सावकाश उतार रे.
अक्षरशः तू
आणि हा बघा एवढा आंबा होता, इथे मूळ आहे आणि आपण एवढं वरती चढलो होतो आंब्यावरती, त्या फाट्याला एकदम वरती.
करी हो.
कमरेत वाद बीत यायचं काय लांब आलंय रे आलंय.
<laughs> अरे तू येतस तर तू ठेवतस हाय ते सुन या झाडावर नाही.
मी ठेवतोय हो.
एकदा तो दीप्या आलो खाली, आता भाडात जाऊन पाणी पिऊया, नंतर घरी जाऊया.
तुझं कसं खाली ते का? वाव, इथे अलगच आहे काहीतरी. हा मला भारी काय
हा भारी काय त्यांना हळू येऊ खाली. माया दमलस की कॅच जिकोन, खरा खरा सांग. होय मायाने ना सर्व आपण जेवढे आंबे काढले ना तेवढे सगळे कॅच जिंकली त्या आंब्यांची.
मग
हाय भारी वाटलं. हा बघा असा
नॅपकिन.
नॅपकिन बघा, रानात असल्यावर असा वापर करू लागता. मित्रांनो आपण आंबे काढून ना घरीच निघालो होतोय बघा, तर वाटेत आलो आणि पाऊसाला सुरुवात झाली. पाऊस पडतोय, वातावरण पावसाचं नाही आहे बघा. हा आणि आंबे ना जाम वजन आहेत, नाही नाही म्हणताना खूप आंबे काढले बघा, पिशवीभर आंबे काढलेत.
हाय.
ते काय म्हणतं पिकट ठेवतं की.
आता रातांबा काढूया की
<laughs> हे बघा ही रातांबी नाही, रातांब्याचं झाड आहे, त्याच्या खाली थांबलोय.
पडले.
इथे पाऊस पडत नाही थोडासा.
जाईल पाऊस, जास्त वेळ नाही घेणार. इकडे मोकळा आहे आकाश, बघा
तिकडे पण आहे बघ.
आकाश एकदम मोकळा आहे. हे बघा किरण पण आहे, म्हणजे सूर्याचं किरण आहे, आपल्यासोबत किरण नाही कोण बाबा.
पाऊस पाऊस दाखव.
आणि उन्हातूनच पाऊस पडतोय अक्षरशः.
कोण पाऊस केला
ऊन पाऊस कोल्याचं लगीन असं आम्ही लहान असताना म्हणायचो. दीप्या खरोखर तुका वाटायचा कोल्याचं लगीन असं तसा?
मया म्हणता अजून पण.
हे बघा ऊन किती आहे आणि त्याच्यातूनच पाऊस पडतोय. सूर्य बघा नुसताच पाऊस. हा बघा पोता केवढा आहे, जाम वजन आहे, सामान्य वजन नाही आहे. पाऊस गेलाय, कल्टी मारूया पटापट घरी. चला, जाम वजन आहे, जाम वजन आहे. हा नको घेत, हा घे घे, घेता तर घे, जात देतोय ना दीप्याकडे जरा.
घेऊ की? अरे दे घेतोय.
नाही वजन नाही, हलका आहे ना. करता तरी खावाला आजची. बघा करवंद खाऊया जराशी. हा हा गोड आहेत, गोड आहेत. आता घरी जाऊया आणि मस्तपैकी आंबे काय करायचे आपल्याला ते दाखवतो तुम्हाला गेल्याच्या नंतर. बरीचशी प्रोसेस बाकी आहे. आणि ना त्यातले थोडेसे 7-8 म्हणजे 10 एक आंबे काढून ठेवूया बाजूला. लोणचं बनवायचं आहे आपल्याला. तर खूप दिवस झाले मी लोणच्याचा मसाला आणून ठेवला आहे, पण तो तसाच राहिला आहे. मित्रांनो आता आपण घरी आलोय आणि इकडे आपण आणलेले आंबे ते बघा टपामध्ये घेतलेत आणि पाणी ओतले त्याच्यामध्ये. तर आपल्याला ना अगोदर धुवून घ्यायचे आंबे चांगले एकदम. आंबे पहिल्यांदा ना स्वच्छ एकदम धुवून घेऊया आणि त्याच्यानंतर आपल्याला ते ना शिजवायचे आहेत. आपल्याला वाटलं नव्हतं एवढे आंबे भेटतील, पण खूप आंबे भेटले, अजून पण आहेत, तर एवढे आपल्याला खूप होतील. हे बघा इकडे आपली पानचूल आहे, म्हणजे पाणी गरम करण्याची चूल आहे. तर चुलीवर ठेवला आहे टोप. आंबे स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि मस्तपैकी छान, आणि पाणी पण स्वच्छ टाकलं आहे आणि मीठ टाकलं त्याच्यात. तर आता मस्तपैकी शिजू देत. तर एकदम जास्त शिजवायचे नाहीत आंबे, कच्चे ठेवायचे थोडेसे, तर म्हणजे कडक ठेवायचे. आणि त्याच्यामध्ये कचरा वगैरे जाऊ नये ना म्हणून झाकण ठेवूया. मित्रांनो आपले आंबे ना उकडलेत चांगले, हे बघा.
तर थंड होऊ देत, नंतर तुम्हाला दाखवतो. आणि इकडे ना मित्रांनो आंबे कापलेत मस्तपैकी कच्चेवाले आणि फोडं बनवले. तर ह्याला ना मीठ लावूया, मीठ आणि हळद लावून ठेवूया आणि उद्या त्याचं लोणचं बनवूया, म्हणजे मसाला वगैरे लावून. तर आज फक्त मीठ आणि हळद लावून ठेवूया, लोणचं आपण उद्या बनवू. मित्रांनो आहे ना, आपण रात्री आंबे उकडून ठेवलेले, म्हणजे शिजवून ठेवलेले, तर ते थंड व्हायला ठेवले होते. तर आता सकाळ झाले, आंबे थंड झालेत आणि पाणी पण थंड झाले. तर हे बघा इकडे आपले उकडलेले आंबे आहेत आणि मस्तपैकी छानपैकी उकडले ते बघा. तर जास्त उकडवायचे नाही आणि जास्त नरम नाही करायचे. तर हे बघा कडक आहेत, तर फक्त आतून ना शिजला पाहिजे आंबा. हे बघा एवढे आंबे शिजवून घेतलेत आणि एका कलरचे झालेत ते आता सर्व. हे बघा जास्त नरम नाहीत, कडक कडक आहेत. आणि हे इकडे पाणी आहे, तेच पाणी आहे ज्यामध्ये आपण आंबे उकडले, म्हणजे त्याच्यात मीठ वगैरे टाकलेलं आहे. सो आता ना इकडे बरणी घेतले, स्वच्छ एकदम धुवून घेतले. तर त्याच्यामध्ये आता आंबे आपण ट्रान्सफर करूया. आंबे ठेवूया आणि आंबे ना सावकाश ठेवायचे एकदम आतमध्ये, जेणेकरून ते फुटणार वगैरे नाही, त्याची काळजी घ्यायची. तर आंबे टाकलेत बरणीत आणि आता ना पाणी ओतूया त्याच्यामध्ये. पाणी ओतलंय बरणीमध्ये आणि आंबे ना पाण्याखाली गेले सगळे. तर आंब्यांच्या वरती पाणी आलं पाहिजे, नाहीतर ते खराब होतात, बुरशी धरते त्यांना. तर हे थोडंसं मीठ टाकूया. तर मित्रांनो आहे ना, आपण आंबे तर बरणीमध्ये ठेवलेत, आता बरणी पॅक करायची एकदम अशी मस्तपैकी आणि ठेवून द्यायची. तर मित्रांनो आहे ना, हे आंबे आहे ना जवळजवळ एक वर्ष आरामात राहतात. जर चांगल्या प्रकारे तुम्ही काढलात ना तर एक वर्ष आरामात टिकून राहतात आणि पावसात आपल्याला आंब्याची मजा घ्यायला होते असे ठेवून दिले तर. सो आता बरणी मस्तपैकी ठेवून देऊया घरामध्ये आणि आपल्याला लोणचं पण बनवायचं आहे. हे बघा, ही आपली आंब्याची कापं आहेत, म्हणजे आंब्याच्या फोडी आहेत बनवून काल बनवल्या आणि मीठ लावून ठेवलं होतं, तर मस्तपैकी मीठ लागलं असणार त्याला. आणि इकडे तेल ठेवलं आहे गॅसवरती आणि मोहरी टाकली त्याच्यामध्ये आणि थोडीशी हळद टाकले.
मस्तपैकी उकळू देत आणि मग बंद करूया आणि थंड व्हायला देऊया. तोपर्यंत आपण काय करूया माहिती आहे, मसाला लावूया याला लोणच्याचा. हा लोणच्याचा ना तयार मसाला आहे, हिंगयुक्त, म्हणजे आपण ह्याच्यामध्ये हिंग टाकला असता पण काही हिंग टाकायची गरज नाही. रामबंधू तयार मसाला आहे. तर एकदम भारी लोणचं होतं. दुसऱ्या पण बऱ्याच कंपन्यांचा मिळतो. तर याच्यामध्ये ना मसाला मिक्स करूया, म्हणजे एक पॅकेट ना भरपूर होईल ह्याच्यामध्ये. अशा गोष्टी बघितल्या ना की तोंडाला पाणी सुटतं. तुमच्या पण नक्कीच सुटलं असणार, मला माहिती आहे. मस्तपैकी मसाला लावला आहे. आणि बघा बरणी आहे, प्लास्टिक आहे, काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं. काचेच्या बरणीमध्ये एकदम चांगलं राहतं जास्त दिवस. तर आपल्याला काही जास्त दिवस ठेवायचं नाही लोणचं. तेल पण थंड झालं एकदम गार. तर आता आंब्याची फोडं आहेत ना ते ट्रान्सफर करूया, बरणीमध्ये टाकूया. आणि असं घरी बनवलेलं लोणचं ना भारी लागतं एकदम. आणि आपल्याकडे ना जास्त लगेचच संपतं, जास्त दिवस राहतच नाही. कारण मी ना मित्रांनो 4 दिवस झाले ना की खायला सुरुवात करतो लगेचच. आता त्याच्यामध्ये हे तेल ओतूया. लोणच्याच्या वरती तेल असलं ना लोणचं खराब नाही होत, जास्त दिवस टिकतं चांगलं एकदम. लोणचं आपलं तयार झालं आहे एकदम मस्तपैकी. तर आता ना 4 दिवसांनी खायला सुरुवात करूया. तर मित्रांनो आहे ना मस्तपैकी आंबे पण आपण खारात घातले यावर्षी फायनली, पाऊस यायच्या अगोदर, आणि मस्तपैकी लोणचं पण बनवलंय. तर हे आंबे ना जवळजवळ वर्षभर आरामात राहतात, चांगल्या प्रकारे हाताळले ना, म्हणजे काढताना चमचा वगैरे लागला नाही ना आंब्यांना, तर एकदम चांगले राहतात वर्षभर. म्हणजे पुढचा आंब्याचा सीझन येईपर्यंत ना आंबे एन्जॉय करता येतात आणि भाकरीसोबत किंवा जेवणासोबत ना मस्त लागतात. तर हा व्हिडिओ आहे ना इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.